वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीसाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलतेंच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात आली आहे. समिती अनुदानाच्या विनियोगाची चौकशी करेल. पाच सदस्य चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. तर साठ दिवसांत समिती अहवाल सादर करणार आहे. वसंतदादा इन्स्टिट्यूटचे शरद पवार हे अध्यक्ष आहेत. विखे पाटलांकडून इन्स्टिट्यूटच्या चौकशीची मागणी करण्यात आली होती. त्यानंतर आता समिती स्थापन झाली आहे. तर एकंदरीतच Vasantdada Sugar Institute या या कारखान्याची आता चौकशी खरं तर होणार आहे आणि पाहायला गेलं तर याचे जे आहेत अध्यक्ष ते शरद पवार आहेत. मात्र विखे पाटलांनी या इन्स्टिट्यूटच्या चौकशीची मागणी केली होती. त्यानुसार आता पाच सदस्यीय समिती स्थापन झालेली आहे. सचिन जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. सचिन, या समिती संदर्भात अधिकची काय अपडेट आहे?
शुगर इन्स्टिट्यूट संदर्भात एक समिती जी आहे ती गठीत करण्यात आलेली आहे. ज्या इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष शरद पवार आहेत आणि त्यांच्या चौकशी खरं तर या संदर्भात या इन्स्टिट्यूटची चौकशी होणार आहे. साखर आयुक्त असणारे डॉक्टर संजय कोलते यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली पाच सदस्यीय ही समिती आहे. एकूणच आपण पाहतोय की जे मिळणारं अनुदान जे आहे त्या इन्स्टिट्यूटला त्याच्या संदर्भात विनियोगाच्या संदर्भात चौकशी होणार आहे. साखर आयुक्त यांच्या संदर्भातली ही समिती असताना त्याची आता जी एक जी आर काढला आहे आणि त्या संदर्भात खरं तर पाच जणांची समिती आहे. आठ दिवसाच्या आत राज्य सरकारला या संदर्भातला अहवालही सादर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. त्यामुळे आता शरद पवार अध्यक्ष असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या संदर्भातली चौकशीचा खरं तर हा निर्णय आहे आणि त्या संदर्भात आता काय होतं किंवा या चौकशीतून काय पुढे होतं ते पाहावं लागणार आहे. कारण याची चौकशी करा अशी मागणी जी आहे ती मंत्री Radhakrishna Vikhe Patil यांनी केली होती आणि त्या संदर्भात आता साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली ही समिती जी आहे ती वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची चौकशी करणार आहे.
धन्यवाद सचिन, सविस्तर अपडेट आपण दिलीत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.